Audio Jungle. Audio Jungle.
फौजदार पोलीस ठाणे, गुन्हा नंबर व कलम 266/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115(2), 125, 352 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 26/4/2025 रोजी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास कळखे वस्ती, कारंबा रोड, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 26/4/2025 रोजी 11 वाजता. फिर्यादीचे नाव विनोद संभाजी आखाडे, वयवर्ष 36, राहता कळखे वस्ती, जुना कारंबा रोड, सोलापूर. आरोपीचे नाव किरण सुनील आखाडे, राहता मेंघाणे. यात हकीकत अशी की वरील वेळी ठिकाणी येथील फिर्यादी यांच्या घरी असताना आरोपी मजकूर हा घरासमोर येऊन पूर्वीच्या भाडेकरी लक्ष्मी हलसुरे यांना भाड्याचे घरातून काढल्याचा राग मनात धरून फिर्यादीची पत्नी विद्या हिस दगड भिरकावून तिच्या कपाळावर मारून जखमी करून शिवीगाळ करून हाताने लाथाबुक्क्याने मारहाण केली व तसेच घरासमोर पडलेला लोखंडी शेगडी फिर्यादीच्या डाव्या खांद्यावर मारून जखमी केले आहे. म्हणून तपास पोलीस हवालदार 1186 घुगे हे करीत आहेत.